मंडळी, तुळशीच्या रोपाला खूप पूजनीय मानले जाते. हे रोप भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीची नित्यनेमाने पूजा केली जाते तिथे सुख समृद्धी टिकून राहते. वास्तूमध्ये तुळशीचे रोप अत्यंत महत्त्वपूर्ण मानले गेले आहे. तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जेला चालना देते. तुळशीला सौभाग्याचे प्रतीक मानले आहे. पण जर घरात हे व्यवस्थित दिशेला ठेवले गेले नाही तर याचे शुभ परिणाम मिळत नाहीत. तुळशीच्या रोपाला कधीच दक्षिण दिशेला ठेवू नये, कारण ही दिशा पितरांची आणि यमराजाची मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या रोपाला ठेवण्यासाठी उत्तर पूर्व दिशा योग्य मानली जाते. तुळशीच्या रोपाला नेहमी अशा ठिकाणी ठेवा जिथे सूर्यप्रकाश येत असेल. जर तुम्ही तुमच्या घरात तुळशीच्या रोपाला अंधारात ठेवले असेल किंवा जिथे सूर्यप्रकाश पोहोचत नसेल तर हे चांगले मानले जात नाही. काही लोक घराच्या जमिनीतच तुळशीचे रोप लावून देतात, असे करू नये. तुळशीच्या रोपाला कधीच जमिनीत लावू नये. तुळशीचे रोप नेहमी कुंडीत लावणे शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपाजवळ नेहमी साफसफाई ठेवावी. याच्याजवळ बूट, चप्पल, खराब कपडे, झाडू इत्यादी गोष्टी ठेवू नयेत. तसेच तुळशीच्या रोपाला नेहमी स्वच्छ हातच लावावा.